अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस नांदणीकरांच्यासाठी काळा दिवस ठरला. आपल्या माधुरीची कोर्टात याचिका जी दाखल केली ती फेटाळली गेली. जसजशी ही न्यूज गावात पसरली तसतसे नांदणी व इतर गावातील लोक आपल्या नांदणीत जमू लागलेत. तसंच निषेधीपासून माधुरीची मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर गावातल्या प्रमुख मार्गावरून माधुरीची मिरवणुकीला सुरुवात झाली. माधुरीला मग मठाजवळ आणण्यात आलं. तिला पण समजलंच होतं की मठात येण्याची ही आपली आता शेवटची वेळ आहे. तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा थांबायच्या नाव घेण्या झालतीत. जशी निषेधीवरून मिरवणुकीला सुरुवात झाली त्यापासून तिच्या डोळ्यात अश्रूच्या धारा होत्या. आत मठात नेलं, त्यानंतर मठातनं तिला बाहेर आणण्यात आलं. बाहेर येताना तर लोकांची गर्दी प्रचंड होती. त्यात पण आपल्या माधुरीनं अगदी संयमानं शांतीत अगदी मिरवणूक व्यवस्थित पार केली, कोणालाही धक्काबिक्का न करता. गावातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणुकीला सुरुवात झाली. लोक तर भयानक आली होती. आणि शेवटी हे गाडीत चढताना दृश्य, तिलासुद्धा जायची इच्छा नव्हती माधुरीला, पण कोर्टापुढं आणि पैसापुढं सगळं काय हरलेलं आहे. नांदणीची माधुरी अखेर गुजरातला गेली.
अभी न जाओ छोड़ कर, अभी न जाओ छोड़ कर।